हमने सजा ली।
कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा आणि ॲक्सेप्ट रेशोवर क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला असं प्रॉपरपणे झूम करून असं सेट करून द्यायचं आहे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन आपण बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड करून घेऊया. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर स्टार्टिंगपासून घ्यायचा आणि ओव्हरलेवर क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ झाल्यानंतर फोटोची लेंथ ही अशी समोर शेवटपर्यंत घेऊन घ्यायची, आपल्यानंतर कट करायची आहे त्यासाठी. त्यानंतर बीट वन आणि इथं दिसेल तुम्हाला बीट टू असं प्रॉपरपणे स्प्लिट करून घ्यायचं आहे. एक इथं आणि एक लास्टचा भाग एक इथं स्प्लिट केल्यानंतर हा लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर तिथं एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ देखील तुम्हाला मटेरियलमध्ये भेटून जाईल. त्यानंतर बॅक यायचं ॲड केल्यानंतर आणि ओव्हरलेवर क्लिक करून बीट मार्कचा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. त्यानंतर आपलं प्रॉपर व्हिडिओवर यायचं आहे इथं. त्यानंतर याला झूम करून असं सेट करून द्यायचं आहे. त्यानंतर इथं यायचं आणि ओव्हरलेवर क्लिक करून फोटो आहे तो परत ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड करून घेतल्यानंतर असं इथं प्रॉपरपणे सेट करून द्यायचं आणि बाजूला स्क्रोल केलं इथं दिसेल तुम्हाला B G remove, auto removal करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅकग्राऊंड कट झाल्यावर असं इथं सेट करायचं. त्यानंतर फोटोची लेंथ ही सॉंगच्या शेवटपर्यंत अशी इथपर्यंत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि दोन पी एन जी आहे त्या ॲड करून घ्यायच्या आहे. ओव्हरलेमध्ये जायचं, ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन एक आणि ही एक दोन ह्या पी एन जी आहे त्या ॲड करून घ्यायच्या आहे. तर स्टार्टिंगला यायचं आणि ही पी एन जी आहे ती अशी इथं सेट करून द्यायची. त्यानंतर ती स्टार्टिंगपासून तर इथपर्यंत घ्यायची आणि या पी एन जीला इथपासून ते असं एक इथं सेट करून द्यायची आहे. त्यानंतर त्याची लेंथ पण शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची आहे. त्यानंतर प्रॉपर सेट झाल्यानंतर इथं डबल झालेलं आहे असं, त्यासाठी आपण इथं थोडं क्रॉस करूया. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या फोटोला ॲनिमेशन द्यायचं आहे, तर ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल एक ऑप्शन ट्रिपल वेव, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या लाईनला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये आल्यावर थोडं लोड घेईल, झूम हा इफेक्ट लावायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या लाईनला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इथं खाली स्क्रोल केलं इथं दिसेल वेव अँड स्लाइड, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर ट्रान्झॅक्शनवर क्लिक करून आपलं ट्रान्झॅक्शन ॲड करायचं आहे. थोडं लोड घेईल घेईल खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल तुम्हाला ग्लॅरी टू, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यावर एकदा व्हिडिओ बघून घ्यायचा प्रॉपरपणे झालेला आहे की नाही. त्यानंतर इथं आपल्याला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, बॉडी इफेक्टमध्ये यायचं, सॉरी, इथं दिसेल ग्लोविंग डबल्स, हा इफेक्ट नाही, हा जर नाही लावला तरी चालतंय. आपण दुसरा इफेक्ट बघू एखादा. खाली स्क्रोल करायचं, इथं एखादा इफेक्ट बघू आपण, फ्रॅगमेंट क्लाउड, हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. हा इफेक्ट डुप्लिकेट करायचा आणि इथं समोर आपली तिथं ओव्हरले केलं आहे तिथं पण हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं, फोटो, त्या फोटोला क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आहे, बॉडी इफेक्टमध्ये यायचं आणि तोच हा इफेक्ट इथं अप्लाय करून टाकायचा.
व्हिडिओ असा इथं ॲड करून टाकायचा. त्यानंतर पुन्हा इफेक्टमध्ये यायचं, रिप्लेसमध्ये इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, ॲडजस्टमेंट करायची थोडी.
यादों में खोए हुए ख्वाबों को हमने सजा, यादों में खोए हुए, यादों में खोए हुए ख्वाबों।
इंटेन्सिटी नॉर्मल ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं, बॅक यायचं. त्यानंतर व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.